नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Shrikhande, आरक्षण आघाडीचा उमेदवार, जनहित लोकशाही पार्टीचा उमेदवार. माझं चिन्ह आहे टॅम्पलेट. मला निवडून द्यायचं आहे. मला का निवडून द्यायचं आहे किंवा कोणा व्यक्तीला का निवडून द्यायचं आहे तुम्हाला ठरवायचं आहे. त्यासाठी माझी धोरणात्मक भूमिका पाहून घ्या. मला सोयाबीनला 10,000 भाव, कापसाला 15,000 भाव, तुरीला 16,000 भाव ह्या द्यायचा आहे. नाही दिला मी वापस येणार नाही, पण निवडून दिलं तर, नाहीतर ह्या दोन लोकांना विचारायचं, काँग्रेस आणि BJPवाल्या, तू का देशील? आम्ही ते काही देऊ शकत नाही. त्यांनी दिलं असतं आतापर्यंत होऊन गेलं असतं, काही गरज नसते अपक्ष उमेदवार सारखा. माझा छोटासा उमेदवार आहे मी. आणि तसं मला सावनेर विधानसभेत 4 नगरपरिषद येतात, त्यामध्ये तुम्हाला सांगतो 4 नगरपरिषद येतात तर अनधिकृत लेआउट खूप आहे, लेआउट त्यांना अधिकृत करायचे आहे. सावनेर विधान मतदारसंघात तसेच लो सांडपाण्याची व्यवस्था हे नाही आहे, कुठंच नाही आहे, ही व्यवस्था करायची आहे. रोजगार पाहिजे. आमच्या इथं MIDC खूप मोठे आहे, काटोल आणि सावनेर, kalmeshwar आणि सावनेरला. आणि ह्या रोजगारासाठी मला 75% लोक स्थानिक लोक घेतले पाहिजे. आम्ही 25% कुठले घ्या, पण इथला जो जन्म झाला तोच स्थानिक असेल, तो अन्यथा कोणीच स्थानिक नाही राहत. आणि तुम्हाला सांगतो हे रोजगार झाले. प्रदूषण दुसरा मोठा मुद्दा MIDCचा. प्रदूषण आमच्या kalmeshwar MIDC खूप मोठा आहे आणि इथून आमच्या वरोडापर्यंत खूप प्रदूषण आहे. पाणी खूप घाण सोडलं जाते, तसं धुवा सोडला जाते. प्रदूषण विभागात वारंवार आम्ही विनंती केली तरी काही झालं नाही. तरी तुम्हाला सांगतो ह्या त्यासाठी मला निवडून द्या. OBC संघर्ष समिती प्रत्येकाला जनगणना, दुसऱ्याची जनगणना होते, माणसाची होत नाही. OBCची आजपर्यंत झाली नाही. देश स्वतंत्र व्हायला पहिले एक वेळा झाली होती, त्यानंतर झाली नाही. यासाठी मला निवडून द्यावं. आणि 2026च्या वन हक्क कायदा तंतोतंत अंमलबजावणी केली तर आमच्या खाप्या साईडला जे ढोर शेती आहे त्यांना वन हक्क अधिकार मिळाला पाहिजे, हीच विनंती आहे. 2026च्या कायद्याप्रमाणे आपण लोकांना विनंती करतो की सामाजिक लोकांना मला का निवडून द्यायचं आहे आणि यांना का नाही. श्रीमंत आणि गरीब हे दोन लढाई आहे. मी तुमच्यासाठी नेहमीच लढत आलो आहे. मी इमानदार आहे, प्रामाणिक आहे, भयमुक्त सावनेर करून दाखवलं राहणार नाही. कारण भय आहे, भीती आहे सावनेर विधानसभेत. का बरं तो मला तो कारण मी खापरखेड्यात गेलो, सावनेरला गेलो, अनेक ठिकाणी गेलो तरी भयमुक्त राजकारण चालू आहे. या राजकारणासाठी आपण नेहमीच विनंती करतो की नेहमी निवडून द्या चांगल्या माणसाला. आणि मी चांगला माणूस नाही आहे का हे तुम्हाला सांगायचं आहे. मी असेल तर मला निवडून द्या. पैसे नाही आहे पण भाऊ इच्छाशक्ती खूप मोठी आहे, हीच इच्छाशक्ती पाहिजे. आणि मला शेतकऱ्यांसाठी न्याय द्यायचा आहे. शेतकऱ्याला पुन्हा अख्ख्या महाराष्ट्र शेतकऱ्यांना सांग विनंती आहे की हीच विनंती, तुम्ही आपल्या आपल्या लोकांची ताकद लावा आणि मला सावनेर विधानसभेतून निवडून द्या. आणि नक्कीच सोयाबीनला 10,000 भाव, 15,000 कापसाला भाव आणि दूध तुरीला 16,000 भाव द्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगतो दुधाला 40 रुपये खर्च आहे, पण आमच्या दुधाची सोय नाही आहे. दुधाला फक्त किती रुपये रोज येते? 27-27 रुपये सरकारी रेट आहे. 41 रुपये, 40-41 रुपये रेट पाहिजे, 50 रुपये एक खर्च आहे आणि 50 रुपये रेट पाहिजे. हीच विनंती. पाण्याला 20 रुपये रेट आहे तरी आम्ही देत नाही. तरी तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त मताने मला निवडून द्यायची विनंती करा आणि विनंती करतो. आणि मी तुम्हाला सांगतो की मला निवडून द्या.